महत्वाची अपडेट आलेली आहे तुमच्यापर्यंत सगळी अपडेट. आता इतके दिवस सरकारने निवडणूक झाली की तिसऱ्या दिवशी आम्ही तुम्हाला लाडक्या बहिणीला सहावा हप्ता जमा करू असं जे आश्वासन दिलं होतं, त्यासोबत एकवीसशे रुपये देणार असं सुद्धा आश्वासन दिलं होतं. आता तुम्ही इतका दिवस वेट केलाय तर आम्हाला अजिबात पंधराशे रुपये न देता एकवीसशे रुपये द्या. अजून पाच दिवस दहा दिवस वाट वेट करा, पण एक पंधराशे रुपये न देता एकवीसशे रुपये द्या. अनेक महिला भगिनीची ताईची त्या ठिकाणी मागणी आहे की तुम्ही आतापर्यंत पहिलं जे आश्वासन दिलं होतं तुम्ही की निवडणूक झाल्यानंतर लगेच पैसे, नोव्हेंबरमध्येच पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. स्वतः एकनाथ शिंदे यांचं त्या ठिकाणी स्पष्ट होतं, बोलणं होतं आणि माहिती सुद्धा त्यांनी दिली होती. मुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार असतील, सगळ्यांनी ही माहिती दिली होती. ठीक आहे, महिला बालकल्याण मंत्र्यांनी सुद्धा माहिती दिली की आमचं सरकार आलं की आम्ही पैसे जमा करू त्या ठिकाणी. ठीक आहे, हरकत नाहीये, तुमचं सरकार इथं आलेलं सुद्धा आहे. हा, तुमचं सरकार आलेलं सुद्धा आहे आणि आता तिसरा दिवस तो उलटून गेलाय. आता किती दिवस झाले नोव्हेंबर, आता डिसेंबर महिन्याची तेरा तारीख आलेली आहे. ठीक आहे, डिसेंबर महिन्याची किती तारीख आहे? तेरा तारीख आहे. तर महिलांना पंधराशे रुपये आता तुम्ही अजिबात देऊ नका. आता आमची मागणी पंधराशेची नाहीये, तुम्ही स्वतः एकवीसशे म्हणून सांगितलं आणि आम्ही सगळं लाडक्या बहिणीने तुम्हाला मतदान त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे लवकर सगळ्या लाडक्या बहिणीला विनंती की त्यांनी सुद्धा विनंती करा. चला, हाय हाय सगळ्यांना, हाय सगळ्यांना, हाय. चला चला लवकर लवकर पटकन दिश पटपन ला येऊन जा. हा, आणि तुमचं म्हणणं काय आहे तर तुम्ही सुद्धा लाडक्या बहिणी पटपट म्हणणं तुमचं काय ते मांडा, इथं कमेंट सुद्धा करा. पैसे कधीपर्यंत येणं अपेक्षित होतं आणि आता तुमची मागणी एकवीसशे रुपयाचीच आहे का? कारण अनेक महिलांचं म्हणणं आहे की आता पंधराशे रुपये आम्हाला तुम्ही देऊ नका, आता एकवीसशे रुपये द्या. मागणी सार्थ आहे का? आणि जे काही त्या ठिकाणी संजय गांधी योजनेचा लाभ घेत आहे त्यांच्या जर तिथं त्या महिला आहेत तर त्यांना एक तर संजय गांधीचे पैसे कंटिन्यू सुरू राहतील किंवा मग इकडे लाडक्या बहिणीचे सुरू राहतील. तर सहावा हप्ता पंधराशे रुपये टोटल ज्या महिला आहेत दोन कोटी बावन्न लाख महिला असणार, कारण आतापर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांना पैसे जमा झालेले आहेत. त्याच्यामध्ये फॉर्म अप्रूव्ह होऊन ही संख्या दोन कोटी बावन्न लाखापर्यंत गेलेली आहे. हा, तर एकवीसशे रुपयेच द्या अशी लाडक्या बहिणीची मागणी आहे. तर तुम्हाला यावर काय वाटतंय की एवढा त्या ठिकाणी सरकारने उशीर केलेला आहे तर मग आम्हाला पंधराशे रुपयेच द्या का एकवीसशे रुपये द्या? तर शक्यतो सर्व महिलांची हीच मागणी असेल की आता पंधराशे रुपये आम्हाला देऊ नका. जसं तुम्ही निवडणुकीमध्ये आश्वासन दिलेलं आहे त्याच प्रकारे ते आश्वासन आता राबवा. ठीक आहे, काही तुमचा तांत्रिक कारण असेल, तुमचा शपथविधी झाला होता, आता तर मुख्यमंत्री ठरले, उपमुख्यमंत्री, आणि उद्याच्याला त्या ठिकाणी आता पूर्ण मंत्रिमंडळात सुद्धा लिस्ट असणार आहे. ठीक आहे, तुमचं ठरवून घ्या, अजून दोन तीन दिवस लावू द्या, हरकत नाही, पण आम्हाला पंधराशे आता अजिबात देऊ नका, आता एकवीसशे रुपये द्या.
तेवढा तरी लाडक्या बहिणीचा त्या ठिकाणी फायदा करा असं म्हणणं आहे अनेक लाडक्या बहिणीचं. कारण आज अनेक लाडक्या बहिणीचे फोन आलेले आहेत व्हॉट्सअपच्या माध्यमातून, त्यांनी माहिती दिली की सर आता तुम्ही सुद्धा मागणी करा सरकारकडे की आता आम्हाला पंधराशे नका देऊ, तुम्हाला अजून वेळ लावायचा, तुमचा टेक्निकल इश्यू आहे, हरकत नाही, लावा तुम्ही, पण आम्हाला आता पंधराशेचा अजिबात देऊ नका. तसं तुम्ही निवडणूक तुमच्या जाहीरनाम्यात सांगितलंय की आम्ही एकवीसशे रुपये देऊ, तर त्यामुळं आम्ही तुम्हाला मतदान यासाठी केलं की पंधराशे सुद्धा सुरू राहतील, ठीक आहे, आपल्याला अजून सहाशे वाढतील, म्हणजे महिन्याला एकवीसशे रुपये आपल्याला मिळतात, यामुळे आम्ही तुम्हाला मतदान केले. तर तुम्ही आम्हाला याच महिन्यापासून, ना जानेवारी ना फेब्रुवारी ना मार्च ना एप्रिल, तर या डिसेंबरच्या सहाव्या हप्त्यापासून एकवीसशे रुपये जमा करा, अशी अनेक महिलांची मागणी आहे. त्यामुळे हे पैसे तुम्हाला कधी येणार आहे त्या संदर्भात सुद्धा माहिती देतोय. तत्पूर्वी तुम्हाला काय वाटतं त्यावर सुद्धा कमेंट करा की एकवीसशे महिलांना पाहिजे का पंधराशे रुपये, यावरच आज उद्या दोन दिवसात पंधराशे रुपये देऊन टाका आम्हाला, पण लवकर द्या, किंवा आम्हाला ठीक आहे अजून वेळ घ्या पण एकवीसशे रुपये द्या, असं तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही सुद्धा नक्की कमेंटच्या माध्यमातून माहिती द्या. चला सर, एकवीसशे वेळी फॉर्म रिचेकिंग होणार आहे का? राहुल दादा तो एप्रिल पर्यंत होतं, परंतु जर याने एकवीसशे आताच द्यायला सुरुवात केली तर रिचेकिंग मध्ये फक्त कुणाचं होणार आहे, संजय गांधी योजनेवाल्यांचं होणार आहे. कारण आता माहिती दिलेली आहे संजय गांधी आणि जे पुण्यामध्ये फॉर्म अपात्र झाले पिंपरी चिंचवडमध्ये, ज्या अधिकाऱ्याशी बोलणं झालं त्यांचं म्हणणं आहे की अगोदरचेच फॉर्म आहेत जे पेंडिंग मध्ये होते किंवा त्यांच्या काही तांत्रिक अडचणी होत्या म्हणून अपात्र केलेले आहेत, नव्याने काही आम्ही रिचेकिंग करत नाहीये. त्या अधिकाऱ्याचं माझं आजच बोलणं झालंय, ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका. सर आम्ही विश्वास ठेवला होता म्हणून या सरकारला जिंकून दिले, तर आता आम्हाला एकवीसशे द्या, नाहीतर आमचा विश्वासघात होईल. स्मिता आहे, ठीक आहे, तेच म्हणणं आहे की एकवीसशे रुपये आता सरकारने सगळ्या लाडक्या बहिणीला देणं गरजेचं आहे. सरकार सुधीर मुनगंटीवारने सुद्धा म्हटलं होतं की भाऊबीजेला आम्ही एकवीसशे देऊ, म्हणजे पुढच्या भाऊबीजेला एक वर्षात. तर असं न होता आता तुम्ही हाच हप्ता आमचा सहावा एकवीसशे रुपये द्या, किंवा तुमच्याकडून सहावा या महिन्यात द्यायचा तर सहावा आणि सातवा दोन्ही मिळून आम्हाला चार हजार दोनशे द्या एकवीसशे रुपयाप्रमाणे. या अनेक महिलांची मागणी आहे, हीच मागणी कंटिन्यू सगळ्या महिलांनी केलेली आहे. रिचेकिंग होणार नाही, रिचेकिंग फक्त संजय गांधी योजनेवाले त्यांचीच होणार आहे, बाकीच्यांची होणार नाही. नारी शक्ती ॲप कधी चालू होणार आहे? तर नारी शक्ती ॲप शक्यतो आता इथून पुढे चालू होईल म्हणून शक्यता खूप कमी आहे. नवीन वेबसाईट आहे जी उद्याच्याला पुन्हा लॉन्च होणार आहे, तर त्याची टेस्टिंग झालेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरला असेल किंवा मग तुम्ही वेबसाईटहून फॉर्म भरला असेल, दोन्ही तिथं ॲड होणार आहे, तुम्हाला सर्व पाहता येणार आहे, मर्ज करणार आहे दोन्ही पण. आणि ऑनलाईन जर भरला असेल तुम्ही वेबसाईटहून तर तुम्हाला आता पण बघता येतं, तुमचं स्टेटस बघता येतं, किती पैसे आले ते बघता येतं, ट्रान्झॅक्शन पेड आहे, कॅन्सल आहे, नेमकं काय आहे ते पण बघता येतं. चौथा पाचवा आला का नाहीये, कुठल्या तारखेला किती पैसे आले, सगळी डिटेल माहिती तुम्हाला मिळते. हा.
ठीक आहे. आणि हे काय सर, ऑक्टोबरचं फॉर्म अजून पेंडिंग आहे सर. राहुल दादा, अनेक फॉर्म आहेत ऑक्टोबरचे जे अप्रुव्हल केलेले आहेत, त्यामुळे ही संख्या दोन कोटी बावन्न लाखापर्यंत गेली. अजून अनेक फॉर्म आहेत, अजून सध्या एक तीन ते साडेतीन लाखापर्यंत फॉर्म आहे जे पेंडिंग आहेत, जे अप्रुव्हल, तर अप्रुव्हल होण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे, अनेक महिलांचे झालेत. तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज सुद्धा आता यायला त्यांच्याकडून. हो, एक दोन तीन दिवसापासून अनेक महिलांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहे. हो सर, एकवीसशे पाहिजे म्हणता. नक्की एकवीसशे रुपयाची आता सर्व महिलांनी मागणी धरून धरा. जिथं कुठे न्यूजवाले सुद्धा तुम्हाला बोलतील तर नक्की आम्हाला आता तुम्ही एवढं वेट केला आहे, एवढी प्रतीक्षा करा, रोज उद्या देणारे, दोन दिवसात देणारे, चार दिवसात देणारे, आज आले चार वाजता असं म्हणताय, तर आम्हाला तुम्ही एकवीसशे रुपये द्या, ठीक आहे. आणि आम्ही आता पाहणार सुद्धा नाही, ज्यावेळेस आमच्या अकाउंटवर येतील त्यावेळेस आम्हाला कळेल, किंवा एस एम एस येईल त्यावेळेस आम्हाला कळेल की लाडक्या बहिणीचे आमच्या खात्यात एकवीसशे रुपये आलेले आहेत, तर आम्ही त्यांना म्हणू thank you, धन्यवाद. चला, रिचेकिंग चालू आहे म्हणून सर युट्यूबवर सांगत आहे सर. बघा, रिचेकिंग कोणाची होणार आहे दादा? राहुल दादा, फक्त संजय गांधी योजनेवाले आहेत त्यांचीच होणार आहे, किंवा अशा काही महिला आहेत, तुम्ही काल जर परवाचं पाहिलं असेल, जालना जिल्ह्यामध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती दिली की त्यांनी त्यांच्या मिसेसचा फॉर्म भरला होता आणि त्यांच्या मिसेसच्या आधार कार्डच्या जागी नवऱ्याचं आधार कार्ड तिथं ऍड झालं होतं आणि त्यांना पाच डिसेंबरला, बघा याच महिन्याचा तेरा डिसेंबर आहे, पाच डिसेंबरला सात हजार पाचशे त्यांना जमा झाले होते. त्यांनी जालन्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन तिथं महिला बालविकास अधिकारी त्यांना भेटून ते पैसे त्यांनी जमा केले. त्यांचं म्हणणं होतं की चुकीने आमच्या खात्यात ते पैसे आले किंवा चुकीने थोडं माझ्या बायकोच्या आधार कार्डच्या ऐवजी माझं आधार कार्ड तिथं अपडेट झालं आणि असं झालं. अशी जे काही असतील भरपूर जण आहेत असे, काही नजर चुकी झाली असेल किंवा तुम्ही मग ई सेवा महाकेंद्रावर गेलात, तिथं त्यांच्याकडे अनेक अपलोड केलेले आधार कार्ड होते, एका महिलेच्या ठिकाणी दुसऱ्याच महिलाचा लागलाय किंवा एखाद्या दुसऱ्याच व्यक्तीचा आला, तो कुठलं तरी दुसरं सर्टिफिकेट काढायला आलता, असे अनेक फॉर्म असतील. तर हे फॉर्म रिचेकिंग म्हणून बाद केले जाणार आहेत. बाकीच्या दुसऱ्या कुठल्याच महिलांना इथून त्रास होणार नाहीये किंवा त्यांचा फॉर्म कट होणार नाहीये किंवा कॅन्सल होणार नाही किंवा रद्द होणार नाही. प्रोसेस जसे आतापर्यंत तुम्हाला आले जुलै ते नोव्हेंबर किंवा जुलै ते तुमचे जेवढे आले असेल तेवढे चार हजार पाचशे आले असतील किंवा तीन हजार आले असतील किंवा सात हजार पाचशे, तसे आता सहावा हप्ता सुद्धा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हा, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण संदर्भात महत्वाची अपडेट आहे. बघा, ज्यांचं ज्यांचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल सो असं झालंय ना, हा तिथं महत्वाचं आहे, ट्रान्झॅक्शन कॅन्सल सो झाले तर त्या महिलांना मागच्या एक पाच सहा आणि सात डिसेंबरला पैसे जमा झाले सात हजार पाचशे, टोटल एक रकमी सात हजार पाचशे जमा झाले. तुमचं सुद्धा जर ट्रान्झॅक्शन कॅन्सल असं तुम्हाला शो होत असेल, दाखवत असेल तिथं तुमच्या स्टेटसमध्ये, तर वाट बघा तुमचे सुद्धा येतील. जसे पाच डिसेंबरला त्यांना सात हजार पाचशे आले होते, अनेक महिलांना तीन हजार आले होते आणि काही महिलांना ज्यांचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवत होतं त्यांना सात हजार पाचशे जमा झाले होते, त्या महिलांना सुद्धा आलेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा पैसे येतील, काळजी करू नका. सहावा हप्ता तो वेगळा येणार आहे, तर ट्रान्झॅक्शन कॅन्सल वाल्याला पैसे येणार. ट्रान्झॅक्शन कॅन्सल कशामुळे दाखवत आहे?
जेव्हा सरकारने तुम्हाला पैसे पाठवले त्यावेळेस सुद्धा बँकेचा काहीतरी इश्यू होता, आधार सीडिंग नव्हतं किंवा काहीतरी असेल, किंवा मग तिथं हे आपली आचारसंहिता लागली होती म्हणून ते पैसे जे तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवत होतं. बाकी काही प्रॉब्लेम नाही तुमचा, तुमचा फॉर्मचा प्रॉब्लेम नाही, बाकी कुठलीच प्रॉब्लेम नाही. हा हा साबूवाले काही प्रॉब्लेम नाही, येऊन जातील. तुम्ही एकले नाही, अनेक महिला त्यांना आलेल्या आहेत. या या अगोदर मी साधारणतः चार पाच दिवसाअगोदर त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे. सर चला, खलीद आहे सैद सर, तुम्ही खूप छान माहिती देता. ओके, welcome दादा, thank you. Sir आता पंधराशे येणार आहेत का? बघा, अनेक महिलांनी जर ही बाजू मांडून धरली की आता एकवीसशे रुपये द्या, कारण तुम्ही म्हटलं होता तीन दिवसात देऊ, नोव्हेंबर संपलाय, डिसेंबर तेरा तारीख आलेली आहे, तर आता एकवीसशे रुपयेच द्या, त्यामुळे एकवीसशे रुपये येऊ शकतो. जर मागणी लावून धरली तर अनेक लाडक्या बहिणी हीच मागणी करा तरच तुम्हाला मिळतील, नाही तर पंधराशे रुपये तुम्हाला येणार आहेत. कारण ही रक्कम जी आहे ही रक्कम मान्य झालेली आहे, मंजूर झालेली आहे, त्यामुळे सहावा हप्ता तुम्हाला पंधराशे येईल. परंतु मागणी जर धरली तर शक्यतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, मान्य करतील आणि तुम्हाला एकवीसशे रुपये सुद्धा देतील. चला, thank you म्हणता, welcome दादा. चला, हो, ट्रान्झॅक्शन सो ज्यांचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल असं सो होतंय ना, ज्या ज्यांचं असेल तर त्यांनी काळजी करू नका, तुमचे पैसे तुम्हाला मिळतील. ते ट्रान्झॅक्शन कॅन्सल तुमचा काही प्रॉब्लेम नाहीये. एक आचारसंहिता तेव्हा पाठवले त्यामुळे कॅन्सल केले निवडणूक आयोगामुळं, किंवा त्या ठिकाणी तुमचं बँकेचा काहीतरी प्रॉब्लेम होता, किंवा तुमचं आधार सीडिंग नव्हतं. या तीन चार गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुमचं ट्रान स्टेटस तुमचे जे फॉर्म्स आहे ते ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवतोय. अनेक महिला होत्या, तुम्हाला एक स्क्रीनशॉट सुद्धा दाखवला होता, ज्यांचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवलं त्या महिलांना तीन हजार जमा झाले होते. ज्या महिलांचे ट्रान्झॅक्शन कॅन्सल मध्ये सात हजार पाचशे कॅन्सल झाले होते त्यांना सात हजार पाचशे सुद्धा जमा झालेले होते. अशा अनेक महिला होत्या. सर ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय आणि डिसेंबर मध्ये अप्रूव्ह झाला तर किती पैसे येतील? बघा, अप्रूव्हल कधी होऊ द्या, तुम्ही भरलाय कधी फॉर्म तेव्हापासून तुम्हाला पैसे येतात. जर तुम्ही ऑक्टोबर मध्ये भरलाय तर ऑक्टोबरचे पंधराशे, नोव्हेंबरचे पंधराशे आणि डिसेंबरचे पंधराशे किंवा एकवीसशे असे तुमच्या खात्यामध्ये एक पाच हजार शंभर येतील, नाही तर चार हजार पाचशे रुपये जमा होतील सगळ्या महिलांना, एका महिलांना नाही, सगळ्या सगळ्या जेवढ्या महिला तेवढ्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊन. नक्की नक्की, लगेच लगेच, हो सगळ्या. बघा, पंधराशे येतील की एकवीसशे, पण पैसे येणं महत्वाचं आहे, त्यामुळे उशीर करा अजून दहा दिवस हरकत नाही, पण एकवीसशे रुपये देऊन टाका असं अनेक महिलांचं म्हणणं आहे. किती रुपये देऊन टाका, आता एकवीसशे रुपयेच त्या ठिकाणी द्या. ओके, ठीक आहे. आणि अजून तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील नव्याने फॉर्म भरायला, तुम्ही सध्या आता अंगणवाडी सेविकेशी संपर्क करा, कारण त्यांनी सध्याच्याला फॉर्म भरण्यासाठी फक्त अंगणवाडी सेविकेला पुन्हा केले. सहावा हप्ता कधी जमा होणार आहे? बघा, एक दोन दिवसामध्ये म्हटलं होतं, शक्यतो तुमचा आज जमा होणं अपेक्षित होतं. आता उद्या आणि परवा दोन्ही परत सुट्टीचे दिवस आहे, मग पुन्हा सोमवारवरती गेला.
कधी गेला? सोमवार. मग सोमवारी शक्यतो तुम्हाला मिळतील आता, त्यात काही शंका नाही. पण अजून दोन दिवस लेट करा, पण आता एकवीसशे रुपये देऊन टाका असं म्हणता. चल welcome welcome. चला सगळ्यांना thank you दादांनो, सगळ्यांना welcome, हरकत नाहीये. आणि पैसे मिळून जातील, काळजी करू नका. फक्त मागणी धरली एकवीसशे तर तुम्हाला एकवीसशे मिळू शकतील. ठीक आहे. हा, तसंच देवेंद्र फडणवीस सुद्धा जे आहेत तर ते एकवीसशे रुपये तुम्हाला मिळतील, काळजी करू नका. हा, नव्याने फॉर्म भरायला तुम्हाला सध्याच्या अंगणवाडी सेविका तुमच्या गावातली जी आहे ना, शहरातली गावातली, एकदा अंगणवाडी सेविकाला भेटा तुम्ही. हा, त्याच्यानंतर मग तुम्ही नव्याने फॉर्म भरू शकता सध्याच्या. बांधकाम कामगाराचं कोणाचं असेल तर फॉर्म भरून घ्या, ती वेबसाईट सुरू झालेली आहे. आणि त्यासोबत सात हजार रुपये प्रति महिन्याला जी विमा सखी योजना आहे त्याचे सुद्धा फॉर्म सुरू झालेले आहेत, ते सुद्धा जवळच्या ठिकाणी जाऊन तुमचं जर दहावी पास असाल तुम्ही तर भरून घ्या, दहावी पास साठी बरं का ती. हा, विमा सखी जे सात हजार रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार आहेत, एकूण तीन वर्ष तुम्हाला फक्त तिथं शिकवलं जाणार आहे. तीन वर्ष तुमच्याकडून काम करून न घेता फक्त तुम्हाला माहिती दिली जाणार. जसा कोर्स असतो एखादा, तसं पहिल्या वर्षी तुम्हाला सात हजार दिले जाणार, दुसऱ्या वर्षी तुम्हाला सहा हजार, तिसऱ्या वर्षी पाच हजार. आणि मग तुम्हाला एजंट म्हणून, एल I C agent म्हणून तिथं काम करायला दिले जाणार, त्याची वेगळी पेमेंट, त्यासोबत तुमचं जे काय कमिशन आहे ते बी वर्षाला तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार रुपये कमिशन ते पण दिलं जाणार आहे. तर त्याचे सुद्धा फॉर्म आहेत, त्याची लिंक सुरू झालेली आहे, ते पण भरून घ्या एल I सीच्या वेबसाईटवर जाऊन, किंवा जवळची जी तुमची जिथून तुम्ही फॉर्म भरून घेतात त्यांच्याकडून नक्की हा फॉर्म भरून घ्या सगळ्यांनी सगळ्यांनी. हो, नक्की नक्की. ठीक आहे, चला थांबतोय मी. अजून काही प्रश्न असतील तुमचे नक्की नक्की त्या ठिकाणी प्रश्न सुद्धा जे काय असतील ते मांडा. ठीक. हा मेसेज आलेला आहे, अनेक महिलांना मेसेज आला, आता एकवीसशे रुपये देऊन टाका म्हणणे, पंधराशे नको बस झाले, पंधराशे एकवीसशे द्या, तो मिळतील तुम्हाला, एकवीसशे सुद्धा मिळून जातील. आपलं बघा व्हॉट्सअपचं चॅनल आहे, टेलिग्रामचं ग्रुप आहे, टेलिग्रामचं ग्रुप जॉईन करा, टेलिग्रामचं चॅनल सुद्धा जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप व्हॉट्सअपचं चॅनल जॉईन करा. ठीक आहे, तिथं सुद्धा महत्वपूर्ण जे काय माहिती ते मिळतं. तुम्ही जर कोणी असेल स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या, ठीक आहे, तर आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली, श्री अकॅडमी निळ्या रंगाची लिंक आहे, त्याला क्लिक करा, तुमचं रजिस्ट्रेशन करा, तिथे काही बॅच आहेत, तिथे काही टेस्ट सिरीज त्या सुद्धा जॉईन करून घ्या.